वाह!
<laughs> मी
नाही का भाग्यवान आहात ताई, भाग्यवान आहात खरंच.
हो ना, मी स्वामींना सांगितलं होतं ना मागच्या ह्याच्यात, मला महिन्याची महिन्याला अक्कलकोटला यायची इच्छा आहे, मला तुम्ही बोलवा, कसं न्यायचंय ते बघा, मला माझी सोय करा.
हां. हां. <chuckles> हां.
तर महिन्याच्या अगोदरच मागच्या 22ला गेले होते ना मी ताई, आणि 22-23ला अक्कलकोटला होते वारीमधून, आणि आता लगेच ह्या शनिवार रविवारी अक्कलकोटला गेले परत.
हो, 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 हो. हां, हां. अरे वाह!
आणि हो, शुक्रवारीच मुलगा म्हटला, आई शनिवार रविवार सुट्टी आहे आम्हाला दोघांना, आपण अक्कलकोटला जायचं का?
हां, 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 हां. अरे वाह! मुलगा पण तुमचा छान आहे हो ताई म्हणजे.
अरे म्हटलं
तर तो पण स्वामींच करतो, मुलगी पण करते.
हो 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 हो, मुलगी पण सून तर जास्त करते माझी, ती लहानपणापासूनच स्वामींची सेवक आहे.
किती हे भाग्यवान आहात ताई. ओह! अरे वाह!
हो, ती शाळेत होती ना, तिच्या घराजवळच मंदिर होतं, तर झाड लोट करायला, रांगोळी काढायला, आणि तिची आई पण खूप करते स्वामींचं नैवेद्य असतो हो 8 दिवसाचा, म्हणजे सगळं घर स्वामीमय झालंय आता पूर्ण.
अच्छा. अरे वाह! खरंच तुम्ही खूप भाग्यवान ताई. मेन सून तुमचं स्वामींचं करते.
<laughs> हो ना, सून ती तर खूप, तिच्यामुळेच मी इकडे आले ना हो आता.
अच्छा. <chuckles>
हो, सूनबाई लग्नाच्या अगोदरपासून म्हणजे 4थी 5वीला होती तशीच करत होती.
बापरे!
आणि हो, मग इथे आल्यावर ती करायची. मला एवढं नव्हतं हे बरं का, पण रिटायर झाल्यावर मात्र तिनेच मला इकडे वळवलं.
हं.
म्हणली तुम्ही केंद्रात जा आणि बघा म्हणे काय तुमचा चमत्कार होतोय.
हां.
हो, मग मी आता 2 वर्ष झाली ना, तशी मी मधून अधून जायचे बरं का, पण आत्तासारखं रेग्युलर नव्हतं.
हां. अच्छा. हं.
मला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मी केंद्रात असते बघा. आणि मी फक्त स्वामींना तिथे मागच्या वारीतच म्हटलं, स्वामी मला प्रत्येक महिन्याला यायचंय हो, पण कशी सोय करायची ते तुम्ही बघा.
हां, हां, हां. हां, हां. <chuckles> किती छान.
केली सोय. महिना व्हायच्या अगोदर 4 दिवस अगोदरच बोलवलं स्वामींनी आणि एवढं छान दर्शन.
बघा ना.
शुक्रवारी तो म्हटला शनिवार रविवारी सुट्टी, दोघांना सुट्टी असते आई तिथेच.
हां, हां. हां.
आणि मग म्हटलं मग शनिवारी लगेच गाडी काढली 5 वाजताच. मग अगोदर तुळजापूरला गेलो.
ओह! हां, हां.
तुळजापूरला एवढी गर्दी, आणि मग तो टाक नेला होता, तो नवीन टाक मध्ये मी आता,
हो का? हां, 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 हां.
तर ते टाक तिथे मग देवीला नेऊन दाखवून आणला ना तिथे पायावरती ठेवून वगैरे.
अरे वाह, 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 वाह! हां, हां.
हो. आणि इकडे पण एक म्हणजे तुळजापूरचा केला, तुळजाभवानीचा ती कुलस्वामिनी, आणि खंडेराया आणि म्हाळसाचा पण केला एक, 2च टाक ठेवावेत म्हणून 2च नवीन केले चांदीत.
हां, हां, हां. अरे वाह!
मुलाच्या लग्नात केले होते ते जुने झाले, मग ते जे दिले ना चांदीचेच होते ते दिले, आणि त्याचे काही पैसे आले ना, 1100 रुपये आले त्याचे, तर त्याचे स्वामींना मग दररोज आपलं हे न्यायचे, प्रसाद न्यायचे, मग ते प्रसादामध्ये ते देऊन टाकले सगळे, असं केलं.
हां. हां, हां, हां. हां. हां.
हां, आणि मग इतका छान अनुभव. मग शुक्रवारी तो म्हटल्याबरोबर मग लगेच लाडू करायला घेतले.
अरे वाह! <chuckles>
आणि मग त्या याच्यातलंच पीठ होतं घरात, फक्त तूप संपलं होतं, मग तूप जाऊन आणलं, पटकन लाडू केले, 16च लाडू केले ह्यावेळेस.
हं.
म्हणलं जास्त 16 लाडू केले.
अच्छा. हां. हां, हां, हां.
16 स्वामींना 16 आकडा आवडतो ना.
हो, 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 हो.
मग 16 लाडू करून घेऊन गेले. प्रसाद अगदी तिथे पायावरती स्वामींना दाखवून वगैरे पादुकावर, आणि इतकं छान दर्शन काय सांगू अहो.
अरे वाह! वाह, वाह, वाह!
हो म्हणजे हो, सगळे 5 फॅमिली आम्ही सगळीच ना, मिस्टर, मी, मुलगा, सून आणि नातू.
छान. हं, हां. बरोबर.
हो, आणि इतकं छान दर्शन.
छान ताई.
परत तिथे साफसफाई करायला मिळाली, घेतला झाडू हाताने, कुणी म्हटलं नाही काय नाही, सगळं देऊळ पण झाडून घेतलं पुढचं.
अरे वाह!
<laughs> इतकं सुंदर अहो. आणि काय सांगू आता तिथून, म्हणजे माझं स्वामींना सांगून आले आता परत, म्हणलं हे बघा मला कसं न्यायचं, मी प्रत्येक महिन्याला येणार म्हणलं, आता 20 तारखेला मी इथं आहे ना, पुढच्या 20ला पण मी इथे असणार आहे म्हटलं, कसं तुम्ही न्यायचं, ती सोय माझी करायची.
हां. हां. <chuckles> केली लगेच स्वामींनी सोय.
आता पुढच्या महिन्याचं पण सांगून आले ना, पुढच्या 20 तारखेला 20 नोव्हेंबरला मी आहे म्हटलं, येणार आहे, माझी कशी सोय करायची ते तुम्ही ठरवा.
हां, हां, हां. अरे वाह!
तर आता मग मी केंद्रामध्ये 5 जणींना तयार केलं.
खूपच छान. हां.
म्हटलं ST आहेच आहे, दरवेळेस काय मुलाला शक्य नाही ना हो त्यांना गाडी काढून वगैरे, म्हणून मग 5 जणी तयार झाल्या, आपण STने जाऊ म्हणे स्वारगेटवरून, इथून ओला करू आणि हो स्वारगेटवर जाऊ, स्वारगेटवरून तर अर्धच तिकीट आहे म्हणे आता लेडीजला.
बरोबर. हां. अरे वाह! हां, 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 हां.
हो आपण जाऊ, मुक्काम एक करूया आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळची आरती वगैरे करून परत येऊ.
हां.
5 जणी तयार झाल्या. म्हणलं केली स्वामींनी सोय प्रत्येक महिन्याची.
अरे वाह!
आणि विशेष भक्ती निवासला अजिबात जागा नाही, एवढी गर्दी आहो त्या दिवशी, इतकं फिरलो फिरलो, खूप गर्दी शनिवार रविवार.
वाह, वाह, वाह! हो. हां, हां.
आणि स्वामींनी कशी माझी बघा, त्यांच्या मंदिराजवळच हॉटेल, 5 मिनिटाच्या अंतरावरतीच आम्हाला रूम मिळाली.
हां. अरे वाह!
हो, 5 कॉटची रूम मिळाली तिथे.
हां.
आणि अगदी कमी बजेटमध्ये, म्हणजे तुला जास्त खर्च पण नको, 1000 रुपयामध्ये 5 जणांची रूम, इतकं व्यवस्थित सगळं स्वच्छ.
<chuckles> वाह, वाह, वाह!
आणि मग सकाळी उठून आंघोळ वगैरे करून, हे बाकीचे उठायच्या अगोदर मी आपलं आवरलं आणि लगेच गेले आरतीला बघा.
स्वामींना काळजी आहे. अरे बापरे!
चालत चालत 5 मिनिटं तुम्ही या म्हटलं, नंतर मी माझी जाते. मी माझी गेले एकटी, सगळं घेऊन नैवेद्य वगैरे घेऊन सगळं.
वाह, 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 वाह! किती छान ताई, तुम्ही सगळं मनाने सुरू केलं आणि किती तुम्ही सेवेत इतक्या गढत गेल्या, म्हणजे खोलवर जाताय तुम्ही पूर्ण.
हो ना, पूर्ण खोलवर गेल्या हो. आणि मग काय केलं, ती मूर्ती आहे ना छोटी होती ना म्हटलं, तर छोटी मूर्ती ते नाती बरोबर देते.
हं, हं. हं.
आता नात परवा दिवशी चालली ना माझी, तिला USAचं ते नाही हे झालं तर तिकडचं उशीर झाला म्हणून, तर इकडं तिला ऑस्ट्रेलियाला स्कॉलरशिप मिळाली पूर्ण.
हां, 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 हां. बापरे!
पूर्ण म्हणजे स्वामी कसं घडून आणतात बघा तिकडचं ते.
कसं हो ताई. आपल्यासाठी म्हणजे आपण जे स्वामींकडे मागतो ना, त्यापेक्षा स्वामी आपल्यासाठी जे चांगलं आहे, ते आपल्यासाठी देतातच.
हो हो हो. आपल्याला काही कळत नाही, आपल्याला ते वाटतं, पण स्वामींनी ते स्टॉप केलं आणि तिला USAची स्कॉलरशिप पूर्ण मिळवून दिली बघा.
हां. अरे वाह! सुंदर.
आणि ती आता ती परवा दिवशी 23ला जाते ना, आणि नेमका 24ला गुरुवार लागतोय, 1:30चं फ्लाईट आहे बघा, म्हणजे गुरुवारचं तिला फ्लाईट मिळालं, म्हणजे गुरुवारीच ती तिकडे जाते.
हां, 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 हां. अरे वाह!
म्हणजे काय स्वामींची लीला आहे.
किती सुंदर, किती सुंदर. <chuckles>
बापरे म्हणलं, स्वामींनी ते स्टॉप केलं तिथेच आणि इकडचं तिने हे केल्याबरोबर तिला लगेच, आणि तिला याच्यातच मिळालं, युनिव्हर्सिटीतच मिळालं, मेलबर्गला मिळालं, युनिव्हर्सिटी पण बेस्ट, आणि सगळं तिच्या मनासारखं.
हो ना. अरे वाह! खूप सुंदर.
तिला तेच हवं होतं, पण तिच्या आई वडील नाही नाही USAच नाही नाही, पण तिला हेच हवं होतं.
हं. अच्छा. <laughs> असं आहे का?
हो, तिला जे आहे ती म्हणते अगं मला पहिल्यापासून हे, पण माझे बाबा नाही ऐकत नव्हते म्हणून मी तिकडे तयार झाले. आणि इथे मिळालं ना तर तिथं तिच्या कॉलेजचे पण 2 विद्यार्थी तिच्या बरोबर चाललेत.
हां.
म्हणजे किती सोय करतायत स्वामी.
अरे वाह! किती सोय करतात स्वामी. म्हणजे ती काळजी पण मिटली ना ताई.
म्हणजे ती काळजी मिटली ना, तिच्याच कॉलेजचे 2 विद्यार्थी तिथे, आणि तिच्याच एक कॉलनीमध्ये राहणारा एक मुलगा अगोदर गेलेला ऑस्ट्रेलियाला, तो तिच्याच कॉलेजमध्ये तिथेच आत्ता तिला जे ऍडमिशन मिळालं ना, बापरे त्याने सगळी सोय केली बघा तिथे तिची.
हो. अच्छा. अरे वाह! हां. बापरे!
म्हणजे स्वामी कसं घडून आणतात बघा ना हो.
कसं घडवून आणतात. खरंच, खरंच.
म्हणजे आपल्याला कळत नाही आपल्यासाठी काय योग्य आहे,
ते स्वामी करतात सगळं.
स्वामीच करतात. आणि तिला घेऊन जूनच्या वारीला गेले ना, ते तिथून पुढे सगळं असं म्हणजे करत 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 आलो, म्हणजे अगदी इतकं छान हो.
खरंच खूप छान. हां, हां. ओह!
आता परवा दिवशी येते मुंबईला, तिला सोडवायला येतोय आम्ही 23ला.
बाप अरे वाह, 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 वाह!
किती छान.
<laughs> हा 23ला येते ना. मग म्हटलं तिला सोडवायला तिथपर्यंत. मग तिचीच तयारी सगळी, तिच्या बॅगा भरणं.
आई गं. हं.
2 दिवस तिला इकडे बोलवली होती.
हां, हां.
तिला जरा वेगळं वेगळं करून खाऊ घातलं तिच्या आवडीचं, मसाले करून दिले तिच्याबरोबर जरा.
हां, हां. आई गं.
आणि आता म्हटलं उद्याच्याला थोडंसं दिवाळीचं करते थोडं थोडं, नाही का, दिवाळीला इथे नाहीये तर थोडं थोडं करून तिच्याबरोबर देते म्हटलं.
अरे वाह! हो, हो, हो. बरोबर आहे. हां, हां, हां.
हो. आणि स्वामींची ती छोटी मूर्ती, हा ते सांगायचं राहिलं, स्वामींची माझी जी मूर्ती आहे ना, तर तिच्यावर 9, 10, 11 वेळा अभिषेक झालेत बघा त्या मूर्तीवर.
हां. हो.
हो, कुठे मूर्ती घेऊन जात होते ना, पिठापूरला नेली, गिरनारला नेली, तर ती मूर्ती तिच्याबरोबर देते.
अरे वाह! हो, हो, हो. अरे वाह!
आणि मग मी मोठी मूर्ती आणली बघा काल येताना.
हां, हां, हां.
म्हणजे आता तिला दिली असती तर माझं घर रिकामं झालं असतं. त्याच्या अगोदर स्वामींनी बोलवलं ना अक्कलकोटवरून, मोठी मूर्ती घेऊन आले, पितळेचीच आणली पण मोठी आणली.
<chuckles> हां.
आणि बरोबर केवढ्याची असावं बाई,
हां, हां.
त्यांनी सांगितलं ना आकडा त्याचा, बरोबर 1600 रुपये.
हां. अय्या!
1600 रुपयाचीच मूर्ती. तो 1600 म्हटला, त्याबरोबर
बापरे! <laughs>
1600 म्हटल्याबरोबर मी त्याला काही नाही म्हटलं, पॅक कर आणि दे माझ्याकडे.
आई गं. <chuckles> छान, छान.
एक रुपया कमी जास्त नाही. म्हणजे कसं, तुला 16 आकडा मला आवडतो ना, मग मी 1600च सांगितलं.
बरोबर.
1600ची मूर्ती घेतली.
हां.
अशी छान मूर्ती, हसरी अगदी, स्वामी असे बघतायत माझ्याकडे.
अरे वाह!
आणि आज अभिषेक केला आल्यानंतर, तिथे पायाला लावली मूर्ती, अभिषेक केला आणि घरी येऊन आणि लाडू करून नेलेले होतेच, तर ते 5 लाडू घरी ठेवलेच होते मी.
हां. हां. हां, हां, हां. हां, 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 हां.
म्हणजे 16 ते झाले नाही, 5 झाले, 21 लाडू झाले होते. तर 5 घरी ठेवले होते. म्हणलं स्वामींना घेऊन यायचंय, महाप्रसाद त्यांना दाखवूया.
हां.
मग तो प्रसाद त्यांना <laughs> दाखवला, अभिषेक केला, मूर्ती विराजमान केली, ड्रेस आणला स्वामींना, सगळं घेऊन आले येतानीच.
बरोबर. अरे वाह! वाह! किती छान हो ताई. किती बरं वाटतं असं ऐकून.
<laughs> इतकं मनापासून. हो हो, खूप छान. अहो स्वामी म्हणजे माझ्या हृदयातच बसलेत, हृदयातच.
खरंच, खरंच, खरंच.
तेच ना.
स्वामी पण तुम्हाला अगदी हृदयातच ठेवतायत ताई. म्हणून तुम्हाला एवढं सगळे जे अनुभव देतायत.
हो ना, हो ना. हो हो ना. हो, काय सांगू आता माझं, म्हणजे माझं आयुष्य पूर्ण बदलून गेलं. मला स्वामींशिवाय दुसरं काय सुचतच नाही, कुठलं देवाचं नाव येत नाही.
<chuckles> <chuckles>
शंकराच्या मंदिरात गेले तरी मला स्वामीच.
आई गं.
आणि अनुभव सांगते ना, मागच्याच आठवड्यातला, जायच्या अगोदर रात सोमवारी माझा प्रदोष होता ना, आता हा प्रदोष झाला ना एकादशी नंतर, आणि प्रदोषला मी सगळं हे शंकर भगवानला ना पुरी आणि खीर आवडते रव्याची,
हां, हां, हां. हो, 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 हो. हं.
अच्छा. हां.
तर हो, तो नैवेद्य घेऊन जाते ना मी, 5 पोळ्या आणि तो, आणि त्याच्यावरतीच उपवास सोडते.
हां, हां, हां.
त्या दिवशी काही खायचं नाही, फक्त पांढरी वस्तूच खायची. तर मी आपली बर्फी खाते फक्त,
अच्छा. हां, हां.
मलाई बर्फी आणायची आणि तेवढंच खायचं, दुसरं काहीच खात नाही दिवसभर.
बापरे!
आणि मग हो, फक्त तेवढ्या बर्फीवरच, पांढरंच खायचं, बाकीचं काही नाही, पांढरीच फुलं व्हायची.
अरे!
आणि हां, त्या दिवशी रात्री बघा ना, मी म्हणलं आता मी म्हणजे माझे 4-5 प्रदोष झाले बरं का.
हां, हां, हां.
तर मग शंकर भगवान आले ना स्वप्नात माझ्या पहाटे 4 वाजता, हो.
अय्या!
आणि दरवाजा वाजवत आहेत, पूर्ण ते घातलेलं वाघाची कातडीचं आहे ना ते नेसलेले पूर्ण, गळ्यात साप वगैरे सगळे बरं का, हातामध्ये डमरू आणि दरवाजा वाजवत आहेत.
अरे बापरे! आई गं! हां, हां. अरे बापरे! हां, हां.
आणि दरवाजा वाजवला माझा आणि मी शांत बरं का, हा, आणि मी दरवाजा पण उघडला, हा, आणि मला म्हणतायत आलो ना ग तुला भेटायला,
हां. हां. हां, हां. अगो बाई! बापरे!
आलो ना तुला भेटायला म्हणे आता मी.
बापरे! हां, हां.
मी म्हटलं बाबा, आणि मग
किती छान ताई, किती छान.
बघा ना एवढं कसं काय मला कळेना हो, माझी काही सेवा नाही जास्त, मी काही जास्त सेवा करत नाही, एवढं काही करत नाही.
नाही ताई, जे करता ना तुम्ही मनापासून करताय, त्यामुळे तुम्हाला एवढे सगळे अनुभव येतायत.
पुन्हा मी म्हणजे मी करते म्हणजे हो, अंतकरणापासून करते मी.
करते हां ताई. हं. हो, हो ताई. मी शेअर करते हां.
हो ना, हो हो.
हां.